जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व बँकांच्या खातेदारांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून अर्थात RBI कडून सर्व कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जाच्या हप्त्याबाबत म्हणजेच EMI बाबत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यामध्ये कर्जदारांना मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले की बँका आणि बिगर बँकिंग फायनान्शियल कंपन्या म्हणजेच NBFCंनी दंडात्मक व्याज हे आपले महसूलवाढीचे साधन बनवले असल्यामुळे कर्जदारांना मोठी अडचण होत आहे. या प्रकरणाची दखल घेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने यासाठी सुधारित मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. बँका आणि NBFCs कर्ज फेडण्यास उशीर झाल्यास त्यावर मोठे व्याज दंड वसूल करतात, ते देखील कंपाऊंडिंग व्याजासह. त्यामुळे कर्जदाराची मोठी अडचण होते. रिझर्व्ह बँकेने म्हटले की जर एखादा छोटा कर्जदार असेल तर त्यासाठी दंड हा खूपच कमी असावा व बँकांनी कोणत्याही प्रकारची दंड आकारणी आणि सर्व नियम अटींची माहिती ग्राहकांना अगोदरच द्यावी. त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कर्जाचा हप्ता EMI भरत असाल तर तुमच्यासाठी ही दिलासादायक व आनंदाची बातमी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दंडात्मक शुल्क आणि दंडात्मक व्याज संबंधित नवीन गाईडलाईन्स जारी केली आहेत. नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँका आणि NBFCंना सोमवार 1 एप्रिल 2024 पासून नवीन कर्जासाठी नवीन प्रणाली लागू करण्याबाबत सांगितले आहे. त्यामुळे आता कर्जाचा हप्ता चुकवल्यास बँकांकडून वसूल करण्यात येणारे दंडात्मक व्याज बंद करावे लागेल, असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गेल्या वर्षीच या बाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले होते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.